नमस्कार. 2024मधील जानेवारीतील सर्वात महत्त्वाचा इंग्रजी महिन्यातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. तर आज आपण मकर संक्रांतीची थोडक्यात माहिती बघूया. मकर संक्रांती ही कधी आलेली आहे, या संक्रांतीला काय वर्ज्य आहे, तसेच या संक्रांतीचा पुण्यकाल कोणता, संक्रांतीचे फळ पर्वकाळात कोणते दानधर्म करावेत, कोणती कामे या काळात वर्ज्य करावीत याविषयी आज आपण माहिती बघूया. तसेच मकर संक्रांतीला महिलांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणते शुभ रंग आहेत, कोणत्या रंगाची साडी नेसू नयेत, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात व कोणत्या रंगाच्या बांगड्या चुकूनही घालू नयेत याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. संक्रमण काळ म्हणजे पुण्यकाळ हा 7:17 पासून 6:20 पर्यंत असणार आहे. संपूर्ण दिवसभर पुण्यकाळ असणार आहे. तसेच पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करत असतो तेव्हा संक्रांत साजरी केली जात असते. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होत असते. म्हणजेच सूर्य पूर्वेला उगवतो पण थोडा थोडा उत्तरेकडे झुकलेला आपल्याला दिसत असतो आणि संक्रांतीपासून वातावरणातील थंडीही थोडी थोडी कमी होत असते. संक्रांतीपासून दिवस हा थोडा थोडा मोठा होत जातो, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान असतात व रात्रही मोठी असते. नंतर दिवस हे मोठे होऊ लागतात व रात्रही लहान होऊ लागते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दानधर्म, देवांचे दर्शन यांना विशेष असे महत्त्व असते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होत असतात आणि खूप पुण्य मिळत असतं. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वादही या दिवशी आपल्याला प्राप्त होत असतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जात असतो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करत असतात. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीचे खूप महत्त्व आहे. यंदा मकर संक्रांती ही सोमवारी 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रामण विष्टीकरणावर होत असल्याने वाहन घोडा असून उपवाहन हे सिंह आहे. यंदा संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले आहे. तिच्या हातामध्ये भाला घेतलेला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. संक्रांती ही वयाने वृद्ध असून बसलेली आहे. तिने वासाकरता दुर्वा हातात घेतलेले आहेत. तसेच आभूषण म्हणून तिने सोने धारण केलेले आहे. संक्रांत या पर्व काळामध्ये कोणती दाने द्यायची असतात याविषयी आता आपण माहिती बघूया.
नवीन भांडे, तसेच गाईला घास, अन्न, तिळपात्र, तीळ, गूळ, सोने, भूमी, नंतर गाई, वस्त्र, घोडा इत्यादी आपण यथाशक्ती आपण दानधर्म करू शकतो. संक्रांती हा सण स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हळदी कुंकूला विशेष करून असं महत्त्व असतं, त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण म्हटला तरीही चालेल. आणि या दिवशी अनेक स्त्रियांना प्रश्न पडत असतो की कोणत्या रंगाची साडी नेसावी. तर आपण हिंदू धर्मात अनेक रंगांना, वेगवेगळ्या रंगांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला कोणता तरी वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करत असतात, तर काही रंग अशुभ मानले जात असतात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जात असतात. पण आपण हिंदू धर्मात काही 4-5 रंग आहेत की ते आपण खूप शुभ मानत असतो. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग आपण आवर्जून वापरत असतो. त्यामध्ये पहिला रंग म्हणजे हिरवा रंग. हा सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. कारण बघा, नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते किंवा महिला लग्न झाल्यानंतर शक्यतो हिरव्या रंगाचा हातामध्ये चुडा घालत असतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढत असते. हिंदू धर्मशास्त्र सांगतात त्याचप्रमाणे हिरवा रंग हा निसर्गाशी असा संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा आपल्याला त्यामुळे मिळत असते. हिंदू धर्मशास्त्रामध्ये हिरव्या रंगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. देवीची जेव्हा आपण ओटी भरत असतो ती सुद्धा आपण हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस असो किंवा साडी असो हिरव्या रंगानेच प्रथम भरत असतो. त्यावरूनच आपण हिरवा रंग किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला समजत असतं. जर शक्य झालं तुमच्याकडे हिरव्या रंगाची साडी असेल तर त्या दिवशी अवश्य नेसा. तसेच हिंदू धर्मशास्त्रामध्ये लाल रंगसुद्धा खूप शुभदायी फलदायी मानला गेला आहे. आपण रोजची देवपूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावर लाल वस्त्र टाकत असतो. देवांना त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय रंग हा आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचेच असते. कारण सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्टी हळदी कुंकू, त्यामधील कुंकवाचा हा रंग असतो, त्यामुळे लाल रंगाला खूप महत्त्व आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकतात.
त्याचबरोबर तुम्ही केसरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकतात. केसरी रंग हा सूर्योदयाशी संबंधित आहे. केसरी रंग हा ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. तसेच केसरी रंग हा दैवी शक्तींचे प्रतिनिधित्व करत असतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केसरी रंगाची साडी घातल्याने तुम्हाला एक वेगळीच नवीन प्रकारची ऊर्जा मिळत असते. हिंदू धर्मात पिवळ्या रंगाला विशेष करून अनन्यसाधारण महत्त्व आहे. पिवळ्या रंगाच्या कपड्याला आपण पितांबर असं देखील म्हणत असतो. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग आपण जास्तीत जास्त वापरत असतो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप शुभ फलदायी मानला गेला आहे. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती यांसारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करत असतो. पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरुग्रह सुद्धा बलवान होत असतो. सौभाग्यामधील सर्वात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. हळदीला जेवढं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे तेवढं महत्त्व पिवळ्या रंगाला आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभदायी फलदायी मानला गेला आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडीसुद्धा संक्रांतीला आपण नेसू शकतो. त्यानंतरचा सर्वात आवडता रंग म्हणजे गुलाबी. हा रंग अगदी स्त्रीवर्गातील लहानांपासून मोठ्यांपर्यंतचा सर्वांचाच आवडता रंग. गुलाबी हा रंग प्रेमाचे प्रतीक म्हणून मानला जात असतो. त्यामुळे हा प्रत्येक स्त्रीवर्गाला आकर्षित करणारा असा रंग आहे. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्याने मनसुद्धा प्रसन्न व शांत राहत असतं. आपल्याला एक वेगळीच एनर्जी यामुळे मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुखसमाधान येते आणि मनसुद्धा शांत राहत असतं. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नेसू शकतात. हे तुम्हाला जे काही रंग सांगितले आहे ते शुभ आहेत आणि या संक्रांतीच्या दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्याने आपल्याला प्रसन्नता व शांतता मिळत असते. तसेच आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांत देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान करणे या दिवशी वर्ज्य मानले जाते. ही पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे. आपण तो रंग पूर्णपणे वर्जित करत असतो. यंदा 2024मध्ये संक्रांत ही काळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला काळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण हिंदू धर्मात काळा रंग हा अशुभ मानला जात असतो. कोणत्याही देवकार्यामध्ये असो किंवा शुभ कार्यामध्ये असो आपण काळा रंग वापरत नाही. पण मकर संक्रांतीला हा एकमेव रंग आहे की त्या दिवशी आपण आवर्जून वापरत असतो. परंतु यंदा 2024मध्ये हा रंग वापरायचा नाही.
त्यानंतर बांगड्यांबद्दल सांगायचे झाले तर संक्रांतीला प्रत्येक महिला बांगड्या भरत असतात. 16 शृंगारांमध्ये बांगड्यांचा समावेश असतो. त्यामुळे आपल्याला हिंदू धर्मात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये कोणत्याही सणाला महिलांनी बांगड्या ह्या आवर्जून हातामध्ये घातल्याच पाहिजे. किमान दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असल्या पाहिजे. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा सौभाग्य प्राप्तीचा प्रतीक मानला गेला आहे. हा रंग शुभ मानला जातो. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होत असते, म्हणजेच त्यांच्या पतीचे आयुष्य वाढत असते. हिंदू धर्मशास्त्र सांगतो, त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घाला. आणि बांगड्या घालताना एका हातामध्ये 6 व दुसऱ्या हातामध्ये 7 अशा बांगड्या घालायच्या आहे. बांगड्या घालण्याचे हे नियम आहेत. म्हणजेच काय तर एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्तची घालायची असते. संक्रांतीच्या वेळी हातामध्ये आपण लाखेचा चुडा घालत असतो. या दिवशी सर्व सौभाग्यवती स्त्रिया चुडा घालत असतात, त्यात खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्या हातामध्ये सुद्धा लाखेचा चुडा असायला हवा. तो फार काळ टिकत नाही, परंतु संक्रांतीचा एक दिवस जरी आपल्या हातामध्ये असला तरी पुरेसा. अशा प्रकारे आज आपण संक्रांतीची थोडक्यात माहिती बघितली. आशा आहे तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.